रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून आजपासून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळी आहेत त्या संपूर्ण घटना, त्यांचे विश्लेषण आपण आजपासून टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून देणार आहोत. सांगली लोकसभा निवडणुकीत जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या भूमिकेकडे सध्या सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अजून सुरू झाली नाही. भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली असली तरी या निवडणुकीच्या रणधुमाळीत विशाल पाटील यांच्या उमेदवारीचे काय झालं याची चर्चा मात्र सध्या जिल्ह्यात सर्वत्र होताना दिसत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी दोनदा खासदारकी जिंकली. एकदा माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांना पराभूत केले, तर एकदा विशाल पाटील व गोपीचंद पडळकर यांना पराभूत केले. यावेळी मात्र त्यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र यावेळी संजय काका यांच्या उमेदवारीला जत तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी थेट विरोध केला आहे. त्यामुळे संजय काका पाटील यांना त्यांच्या आव्हानाचा सामना करावा लागणार आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांचे अजूनही जत तालुक्यात एक मोठा गट कार्यरत आहे. त्यांच्याकडे स्वतः विलासराव जगताप, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, भाजपाचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, दरिबडीचे नेते आनंदराव पाटील, शेगावचे नेते लक्ष्मण बोराडे, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक दुधाळ, माजी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ यांच्यासह अनेक शिलेदार त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे माजी आमदार जगताप यांनी विरोधात भूमिका घेतल्याने जत तालुक्यातील भाजपा सध्या संभ्रमात आहे. माजी आमदार जगताप यांच्या भूमिकेकडे तालुक्यातील सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. भाजपाची सांगली येथे झालेल्या बैठकीसही माननीय विलासराव जगताप यांनी पाठ फिरवली. त्यामुळे जगताप हे कोणाला पाठिंबा देतात याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. दोनच दिवसापूर्वी शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, याची चर्चा सध्या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे जत तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार विलासराव जगताप व त्यांची टीम काय भूमिका घेते याकडे संपूर्ण जत तालुक्यासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.